नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पूर्णत्वाच्या मार्गावर. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्मारक परिसरात विस्तारित करण्याच्या प्रस्तावाला दिली तत्वानुसार मान्यता. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर कल्याण पूर्वेतील संत तुकडोजी महाराज प्रभाग पाच ड क्षेत्र कार्यालयाजवळ निर्माणाधीन असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे काम अखेर पूर्णत्वात आले आहे. या स्मारकाची पाहणी केल्यानंतर या स्मारकाच्या भव्यतेचा विचार करता स्मारक परिसरही विस्तारित करण्याच्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्या प्रस्तावाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मान्यता दिली असल्याने या कामालाही लवकरच सुरुवात करण्यात येणार असल्याचे सुचवताच त्यांनी केले. गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येस भव्य दिव्य कार्यक्रमाच्या आयोजनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुमारे दीड टन वजनाच्या ब्रॉन्झ धातूच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते व्हीसी प्रणालीद्वारे करण्यात आले होते. त्यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हे स्मारक हायटेक आणि डिजिटल यंत्रणेचे करण्यात आले असल्याचे सांगितले होते. त्याच पद्धतीने स्मारकात अद्ययावत यंत्रणेचा वापर करून स्मारक निर्मिती केली जात आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी बुधवारी स्मारकाला भेट देत अंतर्गत कामाची पाहणी केली व झालेल्या कामाविषयी समाधान व्यक्त केले. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की केवळ ठाणे, मुंबई नव्हे तर संपूर्ण देशात आगळे वेगळे आणि आधुनिक असे हे स्मारक बनत असून काही तांत्रिक बाबी पूर्ण होणे बाकी आहे. शिल्लक काम चौदा एप्रिल दोन हजार पूर्वी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जात असून ते पूर्ण होताच संपूर्ण स्मारक हे तमाम जनतेसाठी पुन्हा एकदा भव्य दिव्य लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून जनतेसाठी खुले करण्यात येईल. स्थानिक माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांच्या प्रभागात असलेल्या या स्मारकाच्या लोकवापरासाठी जागा कमी पडत असल्याची बाब शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनास आणून देता स्मारकाच्या बाह्य सुशोभीकरणाचा विचार करता स्मारक परिसर सुटसुटीत आणि सुशोभित करण्यासाठी स्मारकाच्या बाजूलाच असलेल्या पालिकेच्या प्रभाग कार्यालय इमारतीचेही नूतनीकरण किंवा स्थलांतर करण्याचा प्रस्ताव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तत्वतः मान्य केला असून तशा प्रकारचा प्रस्ताव शासन दरबारी पाठवण्याचे निर्देश संबंधितांना देत असल्याचे बोलताना सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या या स्मारक पाहणी दौऱ्यासमयी पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख निलेश शिंदे, विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे, माजी शहर प्रमुख तथा स्मारक समितीचे कार्याध्यक्ष महेश गायकवाड, स्मारक समिती अध्यक्ष देवचंद अंबादे, सचिव सुमेध हुमणे, पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे, सह पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे आदी मान्यवर तसेच संबंधित पालिका अधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भव्यदिव्य स्मारक या कल्याण पूर्वेमध्ये उभं राहिलं, ज्याचा अभिमान सगळ्यांनाच आहे. आणि आज या स्मारकाच्या खालचं जे ऑडिओ व्हिज्युअल रूम आहे, एकदम हायटेक, म्हणजे मला वाटत नाही की या ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा मुंबईमध्ये अशा प्रकारचं स्मारक कुठेही असेल. अशा प्रकारचं नॉलेज सेंटर उभं करण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं आहे. मी यासाठी पूर्व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या आशीर्वादामुळे मोठा निधी जो आहे तो ह्या ठिकाणी मिळाला आणि हे एवढं मोठं देखणं असं स्मारक जे आहे ते आम्ही या ठिकाणी उभं करू शकलो. लवकरात लवकर जो भाग राहिलेला आहे दुसरा पार्ट उद्घाटन करण्याचा, त्याचं देखील उद्घाटन जे आहे ते लवकरात लवकर होईल.
पुतळ्याचं उद्घाटन झाल्याच्या नंतर साहेब म्हटले होते का आपण बाकीच्या गोष्टी करू, तिथे गेट करू, ते संडास तोडू, याची लेवल करू. म्हणजे साहेबांनी जे जे आश्वासन दिलं, आज सहा महिने झाले या त्याच्या तेव्हापासून काम पेंडिंग आहे. मी आता साहेबांना विचारलं का साहेब बाकीचं उद्घाटन कधी करताय, तर त्यांनी म्हटलं की अधिवेशन होऊन जाऊ द्या, तुम्ही कमिशनरची मिटिंग घ्या. आता मी गायकवाड साहेबांशी बोललो तर त्यांनी संडेला एक मिटिंग ठेवू म्हणून सांगितलं त्यांनी, आणि लवकरात लवकर काम होईल असं त्यांनी म्हटलं आणि संडेची मिटिंग ठेवलेली आहे त्यांनी.
ठिकाणी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी स्मारकची पूर्णपणे पाहणी केली. कोणत्या कोणत्या त्रुट्या आहेत आणि कोणत्या कोणत्या काम जे इथे अधुरीत होतं ते कसं कंप्लीट केलं आणि त्याच्यामध्ये अजून काय सजेस्ट करता येईल अशा सूचना खासदार साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि मुळात हे जे काम आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनयात्रा, त्यांच्या जीवनातला पूर्ण प्रवास या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक दुर्मिळ फोटो जे देशामध्ये कुठेच नाही आहेत असे फोटोंचा शोध लावून या ठिकाणी आपण लोकांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. म्हणजे लोक या ठिकाणी येऊन पाहू शकतील. त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी संवाद साधतायत असं सुद्धा त्या ठिकाणी चित्रीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे डिजिटल म्हणजे आपल्या हाताच्या स्पर्शाने पुस्तकं वाचू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनामध्ये किती संघर्ष केले, किती त्याग केले, म्हणजे एवढ्या सगळ्या जीवनामधल्या त्यांच्या संघर्षाच्या त्याच्या जीवनामध्ये जे घडलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्या हाताने सुद्धा आपण डिजिटल स्पर्शाने आपण त्या ठिकाणी बघू शकतो, वाचू शकतो. त्याचप्रमाणे लायब्ररीचं आयोजन या नियोजन केलेलं आहे. इथे M P S U P एसची पुस्तकंसुद्धा या ठिकाणी उपलब्ध केली जातील. जवळजवळ शंभर ते दीडशे विद्यार्थी कसे बसता येईल त्याचं नियोजन पुढच्या याच्यामध्ये करणार आहेत. म्हणजे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि हे खऱ्या अर्थाने पर्यटन पर्यटन स्थळ म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नॉलेज, एखाद्याला कोणाला नॉलेज पाहिजे असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत, त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी अनेक गोष्टी ज्या जीवनामध्ये राहून गेल्या असतील बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत पाहायच्या, ऐकायच्या आणि वाचायच्या, त्या या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. आपल्याला येणाऱ्या चौदा एप्रिलच्या अगोदर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अजून काही दृश्य पाहायला मिळतील आणि त्याचं लोकार्पण उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब करतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.